नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी मराठी विषयातील पाठ 7वा अरण्यलिपी या पाठाचा स्वाध्याय समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये आहे प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, अरण्यलिपी म्हणजे काय? जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या पावलांच्या खुणांना अरण्यलिपी म्हणतात. पुढचा प्रश्न आ, वाघांची गणती कशावरून केली जाते? वाघांच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. पुढे ई, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? जंगलात हरिण, सांबर, काळवीट हे प्राणी धोक्याची सूचना देतात. पुढील प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर आहे, वाघ आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून पालापाचोळ्यातून चालत नाही. तो पाऊलवाटेवरून किंवा नदी नाल्यांच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातली ओली वाळू तपासावी. त्या मातीत वाघाचे पाऊल ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. पुढचा प्रश्न आहे, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर आहे, वाघ वाघिणीच्या पंजात फरक असतो. वाघांचा पंजा चौकोनी असतो, त्यांची रुंदी सारखी असते. पण वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. रुंदीपेक्षा त्यांची लांबी जास्त असते. पुढचा प्रश्न आहे, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यानेच न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळतात. या न पचलेल्या भागांचे निरीक्षण केले की शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते.
पुढचा प्रश्न क्रमांक 3, तुमच्या शब्दात लिहा. तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा. तुमचे अनुभव लिहा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या भाषेत लिहा. तुमच्या शेजारी कोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, काय खातात, ते वेगवेगळ्या कृतींचे, आवाजांचे त्यांचे निरीक्षण करा व तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही तुमच्या शब्दात तुमच्या वहीत लिहा. आता आपण पुढचा भाग समजून घेणार आहोत, खेळूया शब्दांशी. पुढचा प्रश्न आहे यामध्ये मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना स चा श होतो. उदाहरणार्थ ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. याप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा. पैसा या शब्दाचे सामान्य रूप पैशावरून, पैशात, पैशांचा. म्हैस या शब्दाचे सामान्य रूप म्हशींना, म्हशींचे. पुढचा प्रश्न आहे यामध्ये या पाठात पालापाचोळा, झाडे झुडपे, नदी नाले हे जोडशब्द आले आहेत. यासारखे तुम्हाला माहीत असलेले आणखी जोडशब्द लिहा. बघा, शब्द आहेत केर कचरा, साफसफाई, कामधंदा, झाड लोट, मौज मजा. पुढचा आहे प्रश्न, मजा या शब्दाला शीर शब्द लागून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्द शोधा, त्यांचा संग्रह करा. बघा, शब्द आहेत गमतीशीर, आटोपशीर, हवेशीर. बघा, पुढे दिलेलं आहे, वाचा. सुभाष शाळेत आला. समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मित्रा, काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तू नव्हतास तर मला करमत नव्हतं. सुभाष बोलत होता. बोलताना तो अगदी रडवेला झाला होता. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली. वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दांसमोर लिहा. उदाहरणार्थ आहे त्याला, सुभाषसाठी. अ त्याचा, सुभाष.
आ तो सुभाष. ई तुला समीर. ई तू समीर. उ मला सुभाष. उ तो सुभाष.
ए त्याच्या सुभाष. ऐ त्याने सुभाष.
पुढे आहे, खाली काही वाक्ये दिली आहेत, त्यातील नामे ओळखून त्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. अ हसीना खूप हुशार आहे. या ठिकाणी योग्य सर्वनाम आहे ती. ती रोज शाळेत जाते. पुढे आहे आ पक्षी उडत उडत लांब गेले. योग्य सर्वनाम आहे ते. ते दिसेनासे झाले. ई बाई मुलांना खाऊ वाटत होत्या. योग्य सर्वनाम आहे त्या. त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. पुढे आहे ई भाऊ घरात गेला. योग्य सर्वनाम आहे त्याला. त्याला काही सुचेना. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यांतील सर्वनामे अधोरेखित करा. अ ते बाजारात गेले. या ठिकाणी सर्वनाम आहे ते. पुढे आहे आ तुला त्यांनी हाका मारल्या. या ठिकाणी सर्वनाम आहे तुला त्यांनी. पुढे आहे ई आम्ही जेवत होतो. या ठिकाणी सर्वनाम आहे आम्ही. पुढे आहे ई त्याचा आवाज गोड आहे. या ठिकाणी सर्वनाम आहे त्याचा. पुढे आहे उ मी स्वतः झाडून घेतले. या ठिकाणी सर्वनाम आहे मी. पुढे आहे उ आपण प्रकल्प पूर्ण करूया. या ठिकाणी सर्वनाम आहे आपण.